नमस्कार, मी मिलिंद पगारे. आम्ही तंत्रस्नेही शिक्षक आयोजित आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया पॉवरपॉइंटमध्ये धावत्या कारचे ॲनिमेशन कसं बनवायचं. आजच्या कार्यशाळेची प्रेरणा ही श्रीयुत रामगोपाल presentationprocess.com यांच्याकडून मिळालेली आहे. कशी वाटली कार? चला तर बघूया हे सुंदर ॲनिमेशन पॉवरपॉइंटमध्ये कसं बनवायचं. या कार्यशाळेसाठी आपल्याला एक कारचं चित्र लागणार आहे. त्यासाठी आपण आपला ब्राउझर उघडूया. पिक्साबे हा आपण सर्च करूया आणि पहिला जो सर्च रिझल्ट आहे pixabay.com यावर आपण क्लिक करूया. सर्चमध्ये आपण कार लिहूया आणि या ठिकाणी या ड्रॉपडाऊनला क्लिक करून व्हेक्टर ग्राफिक्स हा पर्याय घेऊया. आपल्या समोर वेगवेगळ्या डिझाईनच्या कार आहेत आणि यापैकी आपल्या कामाची कार ही वाटते, यावर आपण क्लिक करू. फ्री डाउनलोडवर क्लिक करू आणि व्हेक्टर ग्राफिक्स हा पर्याय घेऊया. डाउनलोड या ठिकाणी आपण जॉईन वर क्लिक करू. आपण गुगल किंवा फेसबुक दोन्हीपैकी कोणत्याही एक प्रकाराने जॉईन करू शकतो. आपण पुन्हा एकदा डाउनलोडवर क्लिक करू. गरज असेल तर आपल्याला ईमेल आणि पासवर्ड नोंद करावा लागेल. आपली फाईल या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. आपल्याला आता क्लाउड कन्व्हर्ट या साईटवर जायचं आहे. पहिलाच सर्च रिझल्ट आहे cloudconvert.com, यावर आपण क्लिक करूया. या साईटवर गरज असल्यास फेसबुक किंवा ईमेल वापरून आपण लॉग इन करू शकतो. या ठिकाणी आपण सिलेक्ट फाईलवर क्लिक करू. डाउनलोड फोल्डरमध्ये नुकतीच डाउनलोड केलेली फाईल आहे, त्यावर आपण क्लिक करूया आणि ओपन.
आपली फाईल इथे अपलोड झालेली आहे. आपण ही file convert SVG to WMF हा पर्याय घेऊया आणि कन्व्हर्ट वर क्लिक करूया. आपली फाईल कन्व्हर्ट झालेली आहे. आपण आता डाउनलोड वर क्लिक करूया. आपली फाईल डाउनलोड झालेली आहे. आपण या ठिकाणी राईट क्लिक करून न्यू स्लाइड घेऊ. इन्सर्ट टॅबवर क्लिक करून पिक्चर्स आणि insert picture from this device. Download फोल्डरमध्ये नुकतीच आपण कन्व्हर्ट केलेली ही फाईल आहे आणि ही आपण सिलेक्ट करू आणि इन्सर्ट करूया. ही इमेज आपण सिलेक्ट करूया. फॉर्मॅट टॅब मधून ग्रुप आणि अनग्रुप करूया. आपल्याला एक मेसेज दिसतोय, तो आपण येस करूया. पुन्हा एकदा फॉर्मॅट टॅब मधून ग्रुप आणि अनग्रुप करूया. एकदा आपण या ठिकाणी क्लिक करू आणि हा जो बाउंडिंग बॉक्स आहे हा बाउंडिंग बॉक्स आपण डिलीट करून टाकू. आपल्याला व्हीलचे सगळे भाग सिलेक्ट करायचे आणि कंट्रोल जी दाबून ग्रुप करायचे आहेत. मागच्या चाकाचे सुद्धा सगळे भाग सिलेक्ट करायचे, कंट्रोल जी दाबून ग्रुप करायचे. आपण आता सगळे भाग सिलेक्ट करू, शिफ्ट दाबून रोड डिसिलेक्ट करू, पुढचं आणि मागचं चाक डिसिलेक्ट करूया. म्हणजे आपल्याला फक्त कारचा मुख्य भाग जो आहे तो सिलेक्ट राहणार आहे. आपण कंट्रोल एक्स दाबून कट करूया आणि कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करूया. या ठिकाणी आपल्याला पेस्ट ऑप्शन दिसत आहेत. पेस्ट ऑप्शन मध्ये आपण पिक्चर हा पर्याय घेऊया. आपण आपल्या कारचा मुख्य भाग जो आहे तो पिक्चर म्हणून या ठिकाणी पेस्ट केलेला आहे. फॉर्मॅट टॅब मधून आपण सेंड बॅकवर्ड करूया, अजून एकदा सेंड बॅक करूया. आपण या व्हीलला रंग देऊया.
शिफ्ट दाबून हे पार्ट आपण सिलेक्ट करू आणि शेप फिल जो आहे तो डार्क घेऊया. शेप फिल आपण रेड देऊया. पुढच्या चाकाला याच प्रकारे रंग देऊया. शिफ्ट दाबून हे पार्ट सिलेक्ट करू, डार्क रंग देऊया त्याला. त्यानंतर शिफ्ट दाबून हे पार्ट सिलेक्ट करू आणि आपलं व्हीलला रंग देऊन झालेला आहे. आपण रोड वगळता बाकीचा भाग सिलेक्ट करूया. शिफ्ट दाबून रोड आपण डिसिलेक्ट करूया. कंट्रोल जी दाबून ग्रुप करूया आणि शिफ्ट दाबून रिसाइज करूया. फॉर्मॅट टॅब मधून ग्रुप आणि अनग्रुप, आपल्याला कारचा मुख्य भाग आणि दोन चाकं हे वेगळे वेगळे करायचे आहेत. आता आपण या तिन्ही भागांना मोशन पाथ हे ॲनिमेशन देणार आहोत. आपण हे तिन्ही भाग सिलेक्ट करूया. ॲनिमेशन आणि ॲनिमेशन मध्ये आपण मोर मोशन पाथ हा पर्याय बघूया. या ठिकाणी आपल्याला राईट उजवीकडे हा पर्याय दिसतोय, यावर आपण क्लिक करू आणि ओके करूया. आपली कार पुढे जाते, पण आपल्याला अजून इच्छित स्थळी न्यायचं आहे, म्हणून आपण ॲनिमेशनचा हा जो एंड पॉइंट आहे हा पुढे ड्रॅग करूया. शिफ्ट दाबून आपण हा पॉइंट पुढे ड्रॅग करू. आपले व्हील मागेच आहेत, ते सुद्धा आपण शिफ्ट दाबून पुढे घेऊन जाऊया.
आपण या ड्रॉप डाऊनवर क्लिक करून इफेक्ट ऑप्शन बघूया. स्मूथ स्टार्ट आणि स्मूथ एंड हे दोन्ही आपण 0 करूया आणि ओके करूया. व्हील फिरवण्यासाठी आपण दोन्ही व्हील शिफ्ट दाबून सिलेक्ट करू आणि ॲड ॲनिमेशन आणि आपण याला स्पिन ॲनिमेशन जोडूया. हे ॲनिमेशन आपण विथ प्रिव्हियस करू. याचं ड्युरेशन आपण 1 करूया. वरचे जे ॲनिमेशन आहेत त्याचं ड्युरेशन आपण 4 करूया. हे दोन्ही चाक जे आहेत यासाठी आपण या ड्रॉप डाऊनवर क्लिक करू. इफेक्ट ऑप्शनमध्ये टायमिंग आणि हे जे रिपीट आहे हे आपण 4 निवडूया आणि ओके करूया. आपण प्रिव्ह्यू बघूया. आता या ॲनिमेशनचा प्रत्यक्ष उपयोग आपण करूया. त्यासाठी आपण राईट क्लिक करून न्यू स्लाइड घेऊया. या स्लाइडवर insert picture, insert picture from this device. आपण हे चित्र सिलेक्ट करूया आणि इन्सर्ट करूया. हे चित्र सिलेक्ट करून फॉर्मॅट टॅब मधून क्रॉपच्या ड्रॉप डाऊनला क्लिक करूया. आस्पेक्ट रेशिओ आणि आस्पेक्ट रेशिओ आपण 16:9 असं घेऊया. आपण इथे थोडीशी ऍडजस्टमेंट करूया. हे ठीक वाटतं. आपण बाहेरच्या बाजूला क्लिक करू आणि हे चित्र पूर्ण स्लाइडवर स्ट्रेच करूया. आपण आपली कार सिलेक्ट करू, कॉपी करू आणि या स्लाइडवर पेस्ट करूया. आता आपण ॲनिमेशन प्रिव्ह्यू बघूया.
मिरवणूक चालू आहे आणि त्या बाजूने आपली कार छानपैकी पुढे जाते. आज आपण बघितलं पॉवरपॉइंटमध्ये धावत्या कारला ॲनिमेशन कसं द्यायचं. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.